नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे विवाहित लोक विवाहबाह्य संबंधात का अडकतात? ही आहेत 3 मोठी कारणं. लग्नानंतर नवरा बायकोचं नातं विश्वासाच्या नाजूक तारेवरच टिकून असतं. विश्वासात थोडी घट झाली तर वैवाहिक जीवनात दरारा निर्माण होतो. लग्न हा प्रत्येक मुलामुलींच्या आयुष्यातील महत्त्वाच्या टप्प्यापैकी एक आहे. या दिवसानंतर खरं तर दोघांचंही आयुष्य बदलतं, कारण यानंतर जबाबदारी वाढते. तसेच मुलींसाठी खरं तर तारेवरची कसरत असते, कारण तिला नवीन घरी नवीन लोकांमध्ये जायचे असते. तेथील चालीरीती सांभाळून घर चालवायचं असतं. नवरा बायको दोघांची संसार चालवणारी महत्त्वाची चाकं आहेत. त्यामुळे ती कितीही भांडले तरी त्यांनी एकत्र राहणं आणि वाद संपवणं महत्त्वाचं आहे. लग्नानंतर नवरा बायकोचं नातं विश्वासाच्या नाजूक तारेवरच टिकून असतं. विश्वासात थोडी घट झाली तर वैवाहिक जीवनात दरारा निर्माण होतो. पण जेव्हा विवाहित जोडप्यांमध्ये अचानक तिसऱ्या व्यक्तीची एंट्री होते तेव्हा मात्र संसाराची घडी बिघडते. आजूबाजूला तुम्ही काही असे लोक पाहिले असतील जे लग्न होऊनही विवाहबाह्य संबंधात अडकतात. पण असं का करतात? असं करण्यामागे त्यांची मानसिकता काय असू शकते असा अनेकांना प्रश्न पडतो. चला या प्रश्नाची काही उत्तरं एक्सपर्टच्या मार्फत समोर आली आहेत ती जाणून घेऊया. कदाचित याचे उत्तर जाणून घेतल्यानंतर एखाद्याला त्याचा संसार वाचवण्यात मदत मिळू शकते. एक म्हणजे जोडीदाराकडे लक्ष न देणे. स्त्री असो वा पुरुष, लग्नानंतर त्यांच्या आयुष्यात लाईफ पार्टनरचा सहभाग नसेल तर एकटेपणाची भावना येऊ शकते. या जोडीदाराकडे लक्ष न दिल्यामुळे अनेक नातं तुटण्याच्या दिशेने वळतं. नवरा असो किंवा बायको, आपल्या प्रत्येक कामाची स्तुती व्हावी असं वाटतं. त्यांच्याकडे पूर्ण लक्ष दिलं गेलं नाही तर आत्मविश्वास कमी होऊ लागतो. अशा परिस्थितीत ते दुसऱ्या व्यक्तीमध्ये आपला आनंद शोधू लागतात आणि जर आपल्या जोडीदारापेक्षा कोणी दुसरा व्यक्ती आपल्याकडे जास्त लक्ष देत असेल किंवा लक्ष देतोय हे पाहून अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. मग इथूनच विवाहबाह्य संबंधांना सुरुवात होते.
दुसरं म्हणजे भावनिक आधाराची इच्छा. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे नवीन लग्न होते तेव्हा नवरा बायको एकमेकांसाठी जीव देण्याची तयारी देखील दर्शवतात. पण जसजसा काळ सरत जातो तसतसे भावनिक अशक्ती कमी होऊ लागते. अनेक वेळा आयुष्यात वाईट किंवा कठीण प्रसंग आला तर त्या व्यक्तीला कोणाच्या तरी आधाराची गरज असते. आपल्या जोडीदाराने त्यांना समजून घ्यावे अशी इच्छा असते. पण जर समोरील जोडीदार हे सगळं न करता लांब पळत असेल तर भावनिक आधारासाठी त्यांना दुसरी व्यक्ती सापडते, ज्याकडे ते आकर्षित होतात. तिसरं म्हणजे वैवाहिक जीवनात कटुता. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन व्यवस्थित सुरू नसल्याने अनेकदा बाहेरील व्यक्तीशी प्रेमसंबंध निर्माण होतात. नात्यात कटुता आल्यानंतर प्रत्येकजण चांगल्या आयुष्याच्या शोधात असतो. त्यामुळे शक्यतो भांडण टाळा आणि आपल्या जोडीदाराला वेळ द्या. तसेच थोडेफार त्यांच्या मनासारखं वागण्याचा प्रयत्न करा. नवरा बायकोमध्ये दुरावा निर्माण होणं हे सामान्य आहे, पण ते दीर्घकाळ टिकणं वाईट आहे. माफी मागून प्रकरण संपवता येतं. असं केलं नाही तर मात्र वेळ तुमच्या हातातून निघून जाईल. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.